सर्वात आधी तर स्वागत आहे तुमचं. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. बघा आता मी घेतलं 150 ग्रॅम रताळ घेतलं लाल कलरचं मोठं, तसंच 150 ग्रॅमचा एकच बटाटा घेतलेला आहे, म्हणजे टोटल 300 ग्रॅम आहे. त्याला छान धुवून सोलून घेतलं आणि बघा किसनीमध्ये एक चिप्सची साईड असते, चिप्स पाडतो, त्याच्यामध्ये मी स्लाईस करत आहे. तर बघा अशा पातळ पातळ छान स्लाईस होते. तुम्ही स्लाईस कटिंग पण करू शकता, अशा छान तयार झालेलं आहे. तसंच आता मी घेतले आहे शेंगदाणे, ते पण मी घेतलेले हिरवे 100 ग्रॅम, 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि शेंगदाण्याचा कूट करून घेतला छान. तूप घेतलं आहे 3 चमचे, साधारण मोठ्या मीडियम चमच्यानी, तुम्हाला पाहिजे तर तेल वापरू शकता. जिरे घेतले अर्धा चमचा. तसंच आता मी त्याला छान तडतडू देते, जिऱ्यांना मस्त होऊ देते. हिरव्या मिरच्या मी तिखट घेतल्या आहे आणि हो, तुमच्याकडे लाल तिखट नसेल वापरत तर नका वापरू, जास्त हिरव्या मिरच्या वापरा. आणि कढीपत्ता चालत असेल तुमच्या उपवासामध्ये तर तुम्ही नक्कीच वापरा. बघा मी हिरव्या मिरच्या छान मोठ्या मोठ्या स्लाईस केल्या. तसंच आता मी जे बटाट्याचे स्लाईस केलेले आहे ते टाकते रताळ्याच्या सोबत. अगदी सोपी साधी रेसिपी आहे, छोटा व्हिडिओ आहे, पूर्ण नक्की बघाल. बघा असा छान मस्त, आजकाल रताळ कुठे गोड येतात, गोड येत नाही ना बिलकुल. लाल रताळ तर मीडियम म्हणजे अगदी साधारण गोड असतं. बघा छान मस्त आता परतून घेते याला, छान परतणंच महत्त्वाचं आहे. छान होऊ द्यायचं असं, चमचा जास्त असं फिरवत राहायचा थोडा वेळ आणि सिम गॅसवर होऊ द्यायचं आहे, कारण स्लाईस मी अगदी पातळ केल्या आहे. तुम्हाला कटिंग करायचं आहे तर कटिंग करू शकता तुम्ही. आणि बघा आता मी याच्यावर झाकण ठेवते, फक्त 5 मिनिटात होऊन येते, झटपट होऊन येते, काही वेळ लागत नाही याला. त्याच्यावर थोडं अगदी पाणी टाकते, थोडंसं सिमवर आहे तरी पाणी टाकते आणि तेच पाणी मी थोड्या वेळाने आतमध्ये टाकून दिलं. बघा आता छान शिजून आलं आहे, अगदी थोडं 2 चमचाच पाणी होतं ते. आता बघा मी आलं किसून घेतलं अर्धा इंच, पण तुम्ही म्हणाल की मग तुपातच का नाही टाकलं, त्याची चव वेगळी येते असं वरतून टाकलं की. तसंच 1 चमचा तिखट, चवीनुसार मीठ आणि जिऱ्याची पावडर शेकलेली वापरलेली आहे, त्यांनी चव खूप छान येते. फराळाचं म्हटलं की काहीतरी व्हेरायटी हवी असते. तसंच शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे, तो पण मी टाकला याच्यामध्ये. छान बघा किती छान तयार होऊन गेलेला आहे. आता याला छान मिक्स करते. आता बघा शिजलेला आहे, अलगदसर मिक्स करते. हे काप खूप छान लागतात, जसे आपण साधे भाजीसाठी काप करतो ना तसेच हे फराळी काप बनवलेले आहे मी. हा याच्यामध्ये आणखी छान दिसायसाठी म्हणून हिरवी मिरची कट करून घेतली. तुमच्याकडे कोथिंबीर खात असेल तर वापरा, अदरवाईज नको वापरू. आता बघा छान असं मस्त तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये लिंबाचा रस पण टाकलेला आहे मी, अर्धा चमचा, मी सांगायचं विसरले, तर अर्धा चमचा लिंबाचा रस घातला, त्याच्यामुळे चव छान येते, कारण गोडसर थोडेसे तर रताळं राहणारच आहे, त्याच्यामुळे बघा छान रेडी झालं आहे ना फराळाचे रताळ आणि बटाट्याचे काप आहे. तुम्ही बनवा आणि मला सांगा ही डिश कशी वाटली. Thank you so much.